मराठा आंदोलक मुंबईच्या वेशीवर, सव्वीस जानेवारीचा प्रजासत्ताक दिनी झेंडावंदन करण्याचा भुजबळांचा मान डावलला. नमस्कार मित्रांनो, प्रजासत्ताक दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. चला तर बघू नवीन काय विशेष. राज्यात मराठा आरक्षणाच्या विरोधात मंत्री छगन भुजबळ सातत्याने आक्रमक भूमिका घेत आहेत. याचमुळे सव्वीस जानेवारी रोजी होणाऱ्या प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने झेंडावंदन करण्याचा मान सरकारकडून डावलला असल्याची माहिती समोर आली आहे. मराठा समाज मुंबईच्या दिशेने कूच करत आहे. त्याच पार्श्वभूमीवर कोणतीही अनुचित घटना घडू नये म्हणून हा निर्णय घेतला असल्याची शक्यता आता राजकीय वर्तुळातून व्यक्त केली जात आहे. याच पार्श्वभूमीवर राज्याचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी संताप व्यक्त केला आहे. मनोज जरांगे पाटलांसह उद्या सव्वीस जानेवारी रोजी मराठा आंदोलक मुंबईत दाखल होत आहे. तर प्रजासत्ताक दिनी निमित्ताने उद्या मुंबईत जमावबंदीचे आदेश लागू करण्यात आले आहेत. नाशिकमध्ये देखील एकशे चौवेचाळीस कलम लागू करण्यात आले आहे. यात छगन भुजबळ यांना प्रजासत्ताक दिनी झेंडावंदन करण्याचा मान डावलला असल्याचे विजय वडेट्टीवार यांनी सांगितले आहे. तसेच त्यांनी यावरून राज्य सरकार तसेच महायुतीवर जोरदार टीका देखील केली आहे. भाजपमध्ये ओबीसी नेत्यांना कशी वागणूक देण्यात येते हे तर स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांच्या काळापासून राज्यातील जनतेला माहीत आहे. भाजपच्या नेतृत्वात बनलेल्या शिंदे फडणवीस अजित पवार यांच्या महायुती सरकारने भाजपच्या ओबीसी विरोधी विचारांचे अनुकरण करत त्यांच्या सरकारमध्ये ओबीसी नेत्यांचा किती मान आणि महत्त्व आहे हे यावरून दाखवून दिले आहे. या सरकारमध्ये ओबीसी नेत्यांचा वाटेला कशीच वागणूक येणार हे तर आधीपासूनच स्पष्ट होते. छगन भुजबळांचे सरकारमधील बळ किती आहे हे आज राज्यातील जनतेला सुद्धा महायुती सरकारने दाखवून दिले, असे वडेट्टीवारांनी सांगितले आहे. महायुती सरकारने ओबीसी नेते आणि कॅबिनेट मंत्री छगन भुजबळ यांना प्रजासत्ताक दिनी झेंडावंदन करण्याचा मान डावलल्याची माहिती समोर आली आहे. भाजपमध्ये ओबीसी नेत्यांना कशी वागणूक देत देण्यात येते हे तर स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांच्या काळापासून राज राज्यातील जनतेला माहिती आहे. अशीच नवनवीन माहिती मिळवण्यात कामी कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावे ही नम्र विनंती. धन्यवाद.